उन्हाळा म्हटलं की आपल्याला काहीतरी थंड खावंसं प्यावंसं वाटतं, जसं की कैरीचं सरबत, कैरीचं पन्हं, आंब्याचा रस, आईस्क्रीम असे पदार्थ आपल्याला आठवतात. तर नमस्कार, आज आपण Arogyadayitruptirecipe अंतर्गत अशीच लुप्त होत चाललेली कैरीची मोरवणं ही रेसिपी बनवणार आहोत. ती कशी बनवायची ते पुढे पाहू. कैरीचं मोरवणी बनवण्यासाठी प्रथम कैरी उकडून थंड करून घ्यावी. महत्त्वाचं म्हणजे कैरीचं मोरवणी बनवताना कैरी आंबट असावी. प्रथम आपण उकडून घेतलेल्या कैरीची साल काढून घेऊ. पूर्ण कैरीची साल काढून घेतल्यानंतर कैरीचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकावा. कैरीचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरी टाकावी. जिरी टाकून हे मिश्रण बारीक वाटून घ्यावे. वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये अर्धी वाटी दही किंवा अर्धी वाटी ताक टाकावे आणि ताक किंवा दही आंबट असावे. पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित फिरवून घ्यावे. आता आपलं मिश्रण तयार आहे. याला आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी प्रथम गॅसवर कढई ठेवावी आणि कढईमध्ये एक चमचा तूप टाकावे. तूप व्यवस्थित गरम झालं की तुपामध्ये फोडणीसाठी जिरी टाकावी. जिरी तडतडली की हिंग, हिंग टाकला की लगेच कढीपत्ता, दोन लाल मिरच्या टाकून मोरवण्याला फोडणी देऊन घ्यावी. फोडणी दिल्यानंतर शेवटी एक चमचा किंवा चवीप्रमाणे मीठ टाकावे. आता आपलं मोरवणी पिण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला कैरीपासून कैरीचं मोरवणी करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच अशा नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनही दाबा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.